नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मी वैशाली. आजच्या मजेदार आणि पॉझिटिव्ह दिवसाची सुरुवात 3 वाजून 56 मिनिटांनी. बघा, 3 वाजून 56 मिनटं झालेली आहेत. पण अगोदर अभ्यास सुरू करायच्या अगोदर मला तुमच्यासोबत काही बोलायचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला दुसरी क्लिप दाखवते, म्हणजे अभ्यास झाल्यानंतरची. तर काय बोलायचं आहे ते बघूया आता आपण, चला. तर बघा मैत्रिणींनो, मी ही दुसरी क्लिप तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण आता मी वर चालले टेरिसवर. तुम्हाला माहीत आहे, मी छोट्या छोट्या गोष्टीचा स्मॉल आनंद घेत असते, म्हणून मी वर चालले. तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना की काल टेटची व्हीत इंटरव्ह्यूची लिस्ट लागली आणि ज्या मैत्रिणींचं सिलेक्शन झालं त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. पण आपल्यासारख्या किंवा माझ्यासारख्या ज्या मैत्रिणींचं सिलेक्शन झालं नाही किंवा थोड्या मार्कांनी राहिलं, तर आमच्यासाठी आम्हाला खूप motivationची गरज आहे. कारण मी पण थोडी मनातून खचलेले होते. मला वाटत होतं की होईल म्हणून, पण नको त्यावर भाष्य, कारण आपण जर निगेटिव्ह बोलू तर आपल्या मनात निगेटिव्ह विचार येतील, म्हणून आपण निगेटिव्ह बोलायचंच नाही आणि त्याबद्दल विचारही करायचा नाही. झालं ते झालं, आपण त्या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आपल्याला हे ठरवावं लागेल आता की यासमोर आपल्याला आता काय करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण स्पर्धा परीक्षा देतोय ना, तर आपण दुसऱ्याला दोष देऊन फायदा नाही. आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या प्रत्येक गोष्टीत आपण परफेक्ट झालोच पाहिजे, तेव्हाच मग आपल्याला अशा छोट्या छोट्या निगेटिव्ह गोष्टीपासून त्रास होणार नाही आणि आपल्याला वाट बघावी लागणार नाही की यानंतरची यादी कधी लागेल, यानंतरची यादी कधी लागेल आणि माझं नाव आहे की नाही. म्हणून जर आपण परफेक्ट असलो ना, तर पहिल्याच यादीत आपलं नाव येईल. म्हणून आपल्याला ती जिद्द आपल्या मनात तयार करावी लागेल. आणि बघा, मी स्वतःला मोटिवेट करत असते. मी थोडा निसर्गातून जे जे मला प्राप्त होते, मी त्या गोष्टीचा, सगळ्या गोष्टीचा आनंद घेते. मी हिरवळ बघते, मला मला खूप छान वाटतं. म्हणजे तुम्हाला ज्याच्यातून छान वाटेल तुम्ही तो आनंद घ्या, पण मला निसर्गातून आनंद, निसर्ग आपल्याला भरपूर देत आहे, त्याच्यातून आपल्याला घेता आलं पाहिजे. म्हणून मी स्वतःला नॉर्मल करण्यासाठी माझे जे जे छंद आहेत ना, ते मी जोपासत असते. आणि बघा, मी वॉकिंग करते थोडी. मला 4:30लाच यायचं होतं, पण 4:30ला भरपूर पाऊस होता, अंधार होता, त्यामुळे माझं येणं झालं नाही. त्यामुळे मी अभ्यास केल्यानंतर आले. आणि ही जी तुम्हाला क्लिप दाखवते ही नंतरची क्लिप आहे, अभ्यासाची क्लिप नंतर शेअर करते तुमच्यासोबत. तर हे बोलणं महत्त्वाचं होतं, कारण अगोदर मोटिवेट व्हायचं होतं आपल्या सगळ्यांना, कारण मोटिवेट झालो तरच आपलं अभ्यासात लक्ष लागेल. तर बघा मैत्रिणींनो, आपण जरी अपयश आलं आपल्या पदरी किंवा मग माझं झालं नाही, मी हरले, माझं सिलेक्शन झालं असं म्हणून चालणार नाही. आपल्याला सुरुवात कुठून तरी करावीच लागेल आणि ते केल्याशिवाय जमणार नाही. तर बघा, मी खाली चालले आता, तुम्हाला काहीतरी दाखवते, थांबा.
आणि हे बघा बघा, हा आमचा रामू, हा आमचा ओनरचा डॉग. मी तुम्हाला त्याला इंट्रोड्यूस करून दिलेलं. बघा बघा ना मैत्रिणींनो, प्राण्याला म्हणजे आपल्याला इतक्या सुखसोयी असून ना आपण किती नाराज होतो, डिमोटिवेट होतो. प्राण्यांचं बघा ना, म्हणजे त्यांना किती शांततेनं तो झोपलेला आहे. त्याला ना फिलिंग कशाची, का त्याला थंडी वाजते की काही, कशातही ॲडजस्ट होतात ना प्राणी. म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की आपण डिमोटिवेट न होता छोट्या छोट्या गोष्टींकडे बघा, म्हणजे आपल्याला कळेल की आपण तरी किती सुखात आहे, जेणेकरून आपल्याला त्यातून मोटिवेट होता येईल. आणि तुम्हाला सांगते, प्राणी असो, वनस्पती असो, झाडं असो, प्रत्येक गोष्ट झुंज देतात ना, पण आपण हरून जातो. आपल्याला कळत नाही की आपण का हरतोय म्हणून. तर त्याच्यासाठी आपल्याला प्रेरणेची भरपूर आवश्यकता असते. जोपर्यंत आपण प्रेरणा घेणार नाही कुठून तरी किंवा मनात जिद्द तयार करणार नाही, तोपर्यंत आपण काहीही करू शकणार. बघा मैत्रिणींनो, मला हे सांगायचं आहे तुम्हाला. हे बघा, माझ्याच घरची झाडं आहेत आणि त्यातून आपल्याला शिकता येईल. बघा, जसा मातीतील ओलावा जसा त्याच्या मुळाला, झाडाला धरून ठेवतो ना, तसा आपल्या आतील आत्मविश्वास आपल्याला धरून ठेवतो, आपल्याला टिकवून ठेवतो. म्हणून सांगते तुम्हाला, जेवढा आत्मविश्वास आपला पॉवरफुल असेल ना, आणि त्यामुळेच आपण काहीतरी करू शकू. आणि हे बघा, हे खराब झालेलं कणूस होतं, मी ठेवलेलं. आणि त्यात बघा, सुरुवात जर करायची असेल माणसाला, माणूस कुठूनही सुरुवात करू शकतं. म्हणून तुम्हाला सांगते, बघा, असा निसर्गातून छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घ्यायचा असतो. बघा, ते खराब जरी झालं तरी त्याला बघा किती छान पालवी फुटले. म्हणून तुम्हाला सांगते, कधीही न घाबरता, कुठेही न थांबता, अपयश आलं तरी न खचता आपण आपल्या हिमतीनं सामोरे जायचं, आपल्या आत्मविश्वासाने सुरुवात करायची. तर बघा, आता मी अभ्यासाची जी क्लिप आहे ती शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर आज मी सकाळी 4लाच मला जाग आला.
बघा मैत्रिणींनो, मी आज महाराष्ट्र
तर बघा, मी स्टेट बोर्डचा इयत्ता 5वीची हिस्ट्रीचा अभ्यास करत आहे. तुम्हाला दाखवते, एक मिनिट. हा बघा, मी ॲप डाउनलोड केलेला आहे. त्यातून बघा, मी हिस्ट्रीचे जे पुस्तक आहे ते दाखवते तुम्हाला. जर तुमच्याजवळ पुस्तक अवेलेबल नसेल तर तसं तुम्ही टेक्स्टबुकमधून महाराष्ट्र स्टेट बोर्डचं ॲप असतं, ते डाउनलोड करायचं आणि त्यातून जाऊन अभ्यास करू शकता. ज्या मैत्रिणीजवळ टेक्स्टबुक असतील ते त्यातून करा आणि ज्यांच्याजवळ नाही त्यांनी असं ॲप डाउनलोड करायचं आणि त्यातून अभ्यास करायचा. बघा मैत्रिणींनो, अभ्यास करायचा असेल ना तर कारणं सांगायची नाही. जसं माझ्याजवळ पुस्तकच नाही आहे तर मी आता कुठून पुस्तकं आणू, मला कुठून मिळतील हे पुस्तकं, टेक्स्टबुक कुठून मिळतील महाराष्ट्र बोर्डचे. तर बघा, असं ॲप असतं प्ले स्टोअरमधून, ते डाउनलोड करायचं आणि त्यावर आपला छान अभ्यास होतो, करायचा होतं छान. आणि बघा मैत्रिणींनो, आपल्याला ना आपली दृष्टी एवढी दूरदृष्टी ठेवावी लागेल ना, तेव्हाच आपण आपलं नियोजन परफेक्ट करू शकू. म्हणून तुम्हाला सांगते, हिंमत हारायची नाही, कुठून तरी काहीतरी मार्ग नक्की निघतो. आणि आपल्याला भीती वाटते की आता मी कसं करू, आता मला अपयश आलं तर जग काय म्हणेल, किंवा मी तर आता हरले, मी खचले, तर मला म्हणतील सगळेजण, किती वर्ष झाले तू अभ्यास करते, कधी पास होशील, कधी नोकरी लागेल तुला, म्हणतात, भरपूर जण म्हणतात. पण आपण घाबरायचं नसते, कारण जोपर्यंत आपण घाबरणार नाही ना तोपर्यंत समोरच्याची हिंमत होत नाही आपल्याला काही म्हणायची. म्हणजे जेव्हा तो म्हणेल, तो आपल्याला म्हणेल, पण जोपर्यंत आपण त्याच्या शब्दांनी हरणार नाही ना तोपर्यंत आपण हरणार नाही. पण जर आपण स्वतःच्या शब्दांनी जर हरलो आणि समोरच्या शब्दांनी पण हरलो ना तर मग आपण काहीच करू शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगते, स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःतल्या आपल्या ज्या मूळ क्षमता आहे ना त्या ओळखायला शिका, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या मूळ क्षमता कुठल्या आहेत आणि आपल्याला त्याचा काय फायदा होईल. तर बघा, हा असा मी तुम्हाला दाखवला हिस्ट्रीचं बुक आणि बघा मी अभ्यास करते त्याचा आणि नोट्स बनवते असे. आणि जेही मी पुस्तक वाचते ते असे छोटे म्हणजे शॉर्ट नोट्स बनवून ठेवते, मी तुमच्यासोबत करते शेअर व्हिडिओच्या एंडिंगला. आणि बघा मैत्रिणींनो, मी व्हॉट्सअपचं एक चॅनल ओपन केलेलं आहे, त्याची लिंक टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तसेच मी बाकीच्या व्हिडिओच्या जे अगोदरचे व्हिडिओ आलेले आपल्या झालेले आहेत ना त्यांच्या पण कमेंटमध्ये मी टाकलेली आहे ती लिंक, तर बघून घ्याल. आणि बघा मैत्रिणींनो, हा असा असतो माझा अभ्यास. आणि मी मुद्दामून तुम्हाला थोडं वेगवेगळं दाखवते, कारण तुम्हाला सगळं कळलं पाहिजे की मी कशा प्रकारे अभ्यास करते आणि काय असतं माझ्या अभ्यासात ते. आणि जेव्हा तुम्हाला कळून जाईल की आता ताई कशी अभ्यास करते, त्यानंतर आपण एक छान असं व्यवस्थित रुटीन चालू करू दररोजच्या अभ्यासाचं, जेणेकरून मी पण अभ्यास करेल आणि तुमच्यासोबत तो शेअर करेल. तर बघा मैत्रिणींनो, मी एक तास टेक्स्टबुकांचा अभ्यास केलेला आहे आणि आता बघा बुद्धिमत्ता चाचणी ओपन केलेली आहे आणि त्यात मी गाळलेली पदे शोधना याची गणिते सोडवून बघते, कारण माझंही रिजनिंग आणि मॅथ तेवढं काही फार स्ट्रॉंग नाही आहे, त्यात मी वीक आहेच, त्यामुळे मला भरपूर प्रयत्न करावा लागणार आहे ते स्ट्रॉंग बनवण्यासाठी. तर बघा मी तुम्हाला दाखवते आता मी काय अभ्यास केलेला तो, कारण भरपूर मोठा व्हिडिओ होत होता म्हणून डायरेक्ट तुमच्यासोबत शेअर करते. बघा असे नोट्स बनवते मी. आता तुम्हाला दाखवते क्लास 5चे हिस्ट्रीचे महाराष्ट्र जे टेक्स्टबुक आहे त्याचे नोट्स दाखवते. बघा असे अभ्यास करते मी, असे माझे नोट्स असतात. तर तेवढं क्लिअर आलं नसेल, कारण मला वाटते लाईटचा उजेड एवढा पडत नाही आहे. पण बघा मी प्रयत्न करेल जे आपलं व्हॉट्सअपचं चॅनल आहे त्यावर ह्या नोट्स टाकून देईल, बघून घ्याल तुम्ही आणि त्यामुळे तुम्हाला पण कळेल की आपण कसा अभ्यास करायचा. जर माझा ह्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल तर मला या गोष्टीचा आनंदच होईल, कारण माझ्याबरोबर तुम्हालाही शिकता येईल, तुमच्यापासून मलाही शिकता येईल छान. म्हणून आपल्याला काहीतरी करायचं आहे आता, तर मिळून अभ्यास करूया जेणेकरून आपला यश पदरात पडेल. तर मैत्रिणींनो आजसाठी एवढंच, कारण आज मिस्टरांना बाहेर जायचं आहे, त्यामुळे मला लवकर आवरायचं आहे. आणि भेटूया पुढल्या पुढल्या व्लॉगमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या, पॉझिटिव्ह विचार करत राहा, टेक केअर. आणि माझा हा व्लॉग कसा वाटला ते सांगा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, जेणेकरून समोरच्या आणखी काही मैत्रिणींना त्याची मदत होईल. चला तर भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. बाय.